हॅलो फ्रेंड्स, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत करते. चला तर मग आजच्या ब्लॉगची आपण सुरुवात करूया. मी आता दीदीसाठी उपमा केला, बघा तिच्यासाठी उपमा केला. ती झोपेला आहे, ती उठल्यानंतर मग तिला उपमा देईल मी. तोपर्यंत मी आज टाकणार आहे खिचडी. हे बघा खिचडी टाकणार आहे. त्यासाठी मी एक मोठा कांदा घेतला, दोन छोटे छोटे टोमॅटो घेतले. आता मी खिचडी टाकून घेणार आहे. तांदूळ वगैरे साफ करून ते झोपले तोपर्यंत मी खिचडी टाकून घेईन. कामं सगळे आवरले मी, म्हटलं चला आता थोडा ब्लॉग काढून घेऊ आपण. हे बघा तिला असा उपमा केला मी. प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. चाय नाश्ता झाला का तुमचा? तुम्ही कसे आहे? मजेत? मी पण मजेत. आता खिचडी टाकून देते. हे बघा घेतले मी तांदूळ. आता हे तांदूळ मी निसून घेते. खिचडीच टाकणार आहे आज, एकटीच घरी आहे, एकटीसाठी काय करायचं तर मग खिचडी करून घेते. राज गेला पेपरला, तो आला आहे पेपरसाठी माझ्या घरी. तर तो पेपर आज 12वीचा पेपर आहे, पेपर द्यायसाठी गेला. दुपारच्या जेवणासाठी खिचडी केली होती, तर 4-5 वाजता भूक लागली होती. तर म्हटलं काय करवा, तर मग थोडे फिंगर चिप्स आणि मिरच्या तळल्या होत्या खायसाठी. दुपारी ते पण घरी आले होते, तर त्यांना पण मग काही नव्हतं खायला, तर म्हटलं चला हेच बनवतो. 4-4:30 वाजता मग मी 2-3 बटाटे कट केले बारीक बारीक आणि मिरच्या 2-3 मस्त बेसनामध्ये मिरच्या तळल्या आणि बटाटे फ्राय करून घेतले असे तेलामध्ये, आणि त्याच्यावर थोडी मिरची मीठ वगैरे टाकून फिंगर चिप्स तयार केले घरगुती आपले, जसे आपल्याला येतात तसे ट्राय करून बघितले. कसे लागता पण छान लागता, म्हणजे हॉटेलसारखे आणण्यापेक्षा आपण घरीच थोडं करा, काही ना काही करत राहते. <clears throat> 2-3 छोटे छोटे बटाटे घेऊन कट करून मस्त तेलामध्ये फ्राय करून त्याच्यावर थोडीशी मिरची पावडर हळद टाकून मस्त फ्राय करून घेतले. मिरच्या तळत होती, 2-3 मिरच्या त्याच्यासोबत खायला, बेसनामध्ये तळलेल्या मिरच्या. तुम्ही करता का असं नक्की काही ना काही जुगाड, दुपारी भूक लागली तर काही ना काही जुगाड आपला करायचा आणि खायचा, काही जुगाड करायचा आणि खायचा आपला. हे बघा 2-3 बटाटे 2-3 मिरच्या तळून घेतल्या. कोणाकोणाला दुपारी भूक लागली तर नक्की या खायला. बघा मी किती छान तळल्या मिरच्या. बेसन पण थोडंसंच होतं म्हणून जास्त लावल्या पण नाही गेलं, थोडंसंच उरलेलं होतं बेसन, तर मग तेवढ्या 2-3 मिरच्या तेवढ्या बेसनामध्ये थोड्या थोड्या बेसनामध्ये मी तळल्या होत्या. कशी टेक्निक वाटली माझी नक्की सांगा. साधी सिंपल आपली जशी घरगुती आहे तशी केली, पण टेस्टी झाली होती, खाल्ली तर खूप टेस्टी लागत होतं. बघा दुपारचं केलं होतं मी, दीदी खेळते, दीदी खेळत होती. तर म्हटलं चला, ते पण आज लवकर आले होते, नाही तर संध्याकाळी येता. असे केले मी, चला काही ना काही ट्राय करून बघितलं घरी. काय चाललं मग बाकी? खूप ऊन तपायला लागला आता, उन्हाळा चालू झाला तर खूप ऊन तपायला लागला आता. हे बघा, आमच्या इकडे तर खूप चटचट चटचट ऊन लागतंय, खूप ऊन लागतंय. अजून उन्हाळा पण सुरू नाही झाला तरी बघा किती ऊन लागते. आता गरमी पण खूप होते. किचनमध्ये तर थांबवलं बी जात नाही आहे स्वयंपाक करताना, खूप गरम होते, खूप गरमी झाली आता. तुमच्याकडे पडते कुठं कुठं पाऊस पण चालू आहे. वातावरण थोडं खराब आहे ना, केव्हा अंधार येतो कधी बद्दल येतं, तर आता वातावरण बी थोडं खराब आहे. तर कुठं पाऊस पडतो आहे तर कुठं ऊन तपतं आहे. आमच्याकडे खूप गरम होतं आहे, पाऊस तर नाही आहे पण गरम खूप होतं आहे इकडे. तुमच्याकडे पाऊस पडतो का हे नक्की कमेंट करून सांगा, कारण काही काही ठिकाणी खूप पाऊस पडतो आहे, काही काही ठिकाणी नाही पडतो आहे. हे बघा, काढले मी आता मिरच्या, मी टाकणार आहे दुसरे बटाटे. बघा, त्याच्यामध्ये थोडं मी बेसन बी म्हणजे कुरकुरीत यासाठी आपलं तांदळाचं पीठ राहतं ना, ते थोडं मी त्याला लावलं होतं. हे बघा, म्हणजे त्यानं करून जेणेकरून आपले फिंगर चिप्स असते असे कुरुम कुरुम लागतात, जसे हॉटेलमध्ये लागतात तसे. थोडं तांदळाचं पीठ ॲड करायचं, कोणाकडे कॉर्नफ्लॉवर असते तर ते ॲड करून मस्त असं लावायचं त्याला, म्हणजे कुरकुरीत लागतात ते. कारण त्या हॉटेलमध्ये जास्त करून कॉर्नफ्लॉवर लावतात तर एकदम कुरकुरीत लागतात ते. तर मी आता आमच्याकडे समजा तांदळाचं पीठ होतं तर तेच मी थोडंसं त्याला लावलं, कुरकुरीत झाले ते. त्याच्यावरती थोडं मीठ वगैरे. हे बघा, मिरची दाखवते मी तुम्हाला, अशी तळली मी मिरची. हे बघा, आता हे तळते. थोडं तांदळाचं पीठ लावलं होतं, कोणाकडे कॉर्नफ्लॉवर राहतं तर ते लावायचं. आणि थोडं आपलं पाण्यामध्ये थोडे उकडले. हे बघा, दीदी छोटं कॅलेंडर होतं तर त्या कॅलेंडरसोबत खेळत होती. ते बघा कशी पूर्ण कॅलेंडरचं पूर्ण एक पान पण ठेवलं नव्हतं दीदीनं, खाऊन पण घेतले होते अर्धे. हे बघा, खाते बी माझी माऊ. बघा, कोण खातं का कागद सांगा, पण माझी माऊ कशी कागद खाते, खूप हुशार आहे बाप्पा, खूप कागद बी खायला पाहिजे तिला. काही पण खाते, जे खाले दिसलं ना ते तोंडात जाते. खूप सांभाळणं पडतं तिला, काही तोंडात टाकीन का, काही पण दिसो खाले सर्व खायचंच पडतं तिला. काही पण असं कचरा वगैरे काही, आता ती कॅलेंडर दिलं होतं पूर्ण फाडून फोडून तोंडात टाकत होती, मग मी तिच्याजवळ घेत होते ते कॅलेंडर. काही खेळायला पाहिजे तिला, बस काही खेळू दिलं तर मस्त राहते. पण तसं काही टेन्शन नाही तिचं, मस्त खेळते ती, खूप छान खेळते, लढत नाही काही नाही, फक्त तिला काही खेळणे द्या थोडेफार, मस्त खेळते. हे बघा, झाले माझे फिंगर चिप्स आणि मिरच्या तळणं.
हे बघा, थोडी लाल मिरची टाकली, थोडं मीठ टाकलं त्याच्यावरती. हे बघा, हे बघा, थोडी लाल मिरची, म्हणजे जेणेकरून मस्त तिखट आणि कुरकुरीत लागतं आपले फिंगर चिप्स. हे बघा, हे दोन मी वेगळे काढले होते, म्हणजे त्याला मिरची पावडर आणि मीठ लावलं नव्हतं, कारण दीदीसाठी, दीदी खाते ना, तर मग मी दीदीसाठी ठेवले होते. चला तर मग बाय. माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. या आता खायला, मी फिंगर चिप्स आणि मिरच्या खाते. आवडला की नाही व्हिडिओ ते नक्की सांगा आणि लवकर या. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.